नमस्कार, मी श्वेता पवार. SITI TV LIVEच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
जिल्हा परिषद मराठा सेवा संघ शाखेतर्फे राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे बैठकीत ठरले. राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब यांची 12 जानेवारी रोजी जयंती आहे. त्यानिमित्ताने दिनांक 11 जानेवारी वार शनिवार रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा परिषदेच्या सभागृहामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. त्यानंतर जिल्हा परिषदमधील सर्व जिजाऊ सावित्री लेखींचा सन्मान करण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर दिलीप स्वामी यांच्या हस्ते मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या अध्यक्षतेखाली प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा डॉक्टर सुधीर ठोंबरे व मराठा सेवा संघ जिल्हाध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत व सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत कर्तृत्ववान महिलांचा सत्कार करण्यात येणार आहे. यामध्ये कर्तृत्ववान महिला म्हणून लेखाधिकारी रुपाली रोकडे, बालविकास प्रकल्प अधिकारी रेश्मा पठाण, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अनिसा तांबोळी, गट शिक्षणाधिकारी जयश्री सुतार, प्रशासन अधिकारी पुष्पा भड, शाखा अभियंता उषा भोसले, कनिष्ठ अभियंता सना नदाफ, स्वास्ती गायकवाड, विस्तार अधिकारी कृषी रेखा डोके, मुख्याध्यापिका ललिता मोरे, सहशिक्षिका उर्मिला माने, जिल्हा लेखा व्यवस्थापक वैशाली थोरात, जिल्हा पाणी गुणवत्ता सल्लागार दीपाली भटे पवळे, ग्रामपंचायत अधिकारी मंजुश्री कारंडे, वरिष्ठ सहाय्यक वंदना जाधव, कनिष्ठ सहाय्यक आरती म्हाडेकर, आरोग्य सेविका मैना माने, परिचर वर्षा अवधूर्ती, सविता काळे यांचा सन्मान करण्यात येणार आहे. तसेच रक्तदान शिबिर सकाळी 10 ते 5 या वेळेत करण्यात येणार असल्याची माहिती अविनाश गोडसे, अध्यक्ष, मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषद यांनी दिली.
मराठा सेवा संघ जिल्हा परिषद शाखेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे राजमाता जिजाऊ जयंतीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाच्या वेळेस आम्ही दरवर्षीप्रमाणे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेलं आहे. तसेच जिल्हा परिषदेमधील सावित्री आणि जिजाऊ लेकींचा सुद्धा आम्ही सन्मान करणार आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेच्या पूर्ण मुख्यालयातील असू दे, जिल्ह्यातील असू दे, कर्तृत्ववान महिलांचा सुद्धा आम्ही सन्मान करणार आहे. त्या सदर सन्मान प्रकरणी आदरणीय जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगरचे दिलीप स्वामी सर, आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम सर, आदरणीय सुधीर ठोंबरे प्रकल्प संचालक जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा व मराठा सेवा संघाचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर जी. के. देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आम्ही हा सदरचा कार्यक्रम करणार आहे. तरी सदरच्या कार्यक्रमाला आपण बी यावी व आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी, तसेच रक्तदानमध्ये सहभागी व्हावे ही विनंती.
यावेळी सचिन जाधव, सचिन चव्हाण, विकास भांगे, चेतन भोसले, भारती धुमाळ, सविता मिसाळ, ज्योत्स्ना साठे, प्रतीक्षा गोडसे, उषा भोसले आदी उपस्थित होते.